नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पंचवीस हजार कोटी रुपयाची तरतूद, माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ जुलै महिन्यापासूनच बँक खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये म्हणजे वार्षिक अठरा हजार रुपये मिळणार. एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार असून अर्ज करण्याची अंतिम मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आहे. आज एक नवीन अपडेट आलेली आहे. राज्यातील भगिनींसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पंचवीस हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली असून जुलै महिन्यापासूनच या योजनेचा लाभ देण्यात येणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे येथे जिल्हा नियोजन समिती बैठकीमध्ये सांगितलेले आहे. म्हणजे जुलै महिन्यापासूनच आता या योजनेचा लाभ थेट महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजे जुलै आणि ऑगस्ट दोन्ही मिळून या ठिकाणी लाभसुद्धा दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही एक महिलांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.